नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपासाचा पराठा म्हणजेच साबुदाण्याचा पराठा. येथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेत. त्यानंतर एक असा स्वच्छ कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यावरती असे साबुदाणे घालून चांगले पुसून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, असं चांगलं पुसून घ्यायचे. साबुदाणे हलकेसे भाजून घ्यायचे. अधूनमधून असे साबुदाणे चांगले हलवून घ्यायचे. येथे 1-2 मिनटं झालेले आहे, साबुदाणे चांगले भाजलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. साबुदाणे प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता फॅनखाली थंड करण्यासाठी ठेवूया. साबुदाणे थंड झाले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊया. बघू शकता इथे मस्त अशी बारीक पावडर झालेली आहे. येथे मी 3 बटाटे घेतले आहेत. बटाट्याची साले काढून घेतलेली आहेत. बटाटा येथे बारीक किसून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस किसून झालेला आहे. येथे मी बटाटे 3 घेतलेले आहेत, कारण हे बटाटे छोटे होते म्हणून. तुमच्याकडे मोठ्या आकाराचे बटाटे असतील तर 2 घेऊ शकता. हिरव्या मिरच्या मी 4 घेतल्या आहेत, त्या खलबत्त्यामध्ये ठेसून घालायच्या आहेत. हे बघा, अशा बघू शकता जाडसर अशा मिरच्या मी ठेसून घेतल्या आहेत. येथे मी सेंधा मीठ घालत आहे. हे आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. अर्धे वाटी वरीचं पीठ घेतले आहे. साबुदाण्याची केलेली पावडर घालूया. आता हे आपण चांगलं मळून घेऊया. थोडं येथे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आहे. मळताना आटा थोडा सुका वाटतोय. मळताना आटा सुका वाटतोय म्हणून मी येथे थोडं पाणी घेणार आहे. बघू शकता एवढं पाणी घेतलं, याच्यात कमी जास्त ही लागू शकतं. बघू शकता इथे चांगला असा गोळा तयार झालेला आहे. आपल्याला जास्त पाणी लागलेलं आहे. 5 मिनटं हा गोळा आपण असा झाकून ठेवायचा आहे. 5 मिनटं झालेली आहेत. असा गोळा घेऊन आपण आता पराठे लाटायला सुरुवात करूया. मी गोळा करून घेतला आहे. तुम्ही छोटा मोठे साईजमध्ये करू शकता. असं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटायला आता आपण पराठा सुरुवात करूया.
बघा, पराठा लाटून झालेला आहे. आता आपण सेकायला घेऊ. बाजूला मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा चांगला बघा गरम झाला आहे. आता मी पराठा घालते. हा पराठा मी आता पलटी करून घेत आहे. 30 सेकंद झालेले आहेत. आता एका साईडने चांगला करपूस असा भाजलेला आहे. आता दुसऱ्या साईडने मी पलटी केलेला आहे. दुसऱ्या साईडने पण चांगला असा पराठा शेकलेला आहे. बघू शकता तुम्ही, असा करपूस असा मस्तपैकी भाजलेला आहे. आता मी याच्यावर थोडंसं घी घालत आहे. पराठे ते आपले आता बनवून झालेले आहेत. पराठे खाण्यासाठी आता आपण चटणी बनवूया. उपासाची चटणी बनवण्यासाठी येथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे बारीक किसून. येथे मी 4 मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं सेंधा मीठ घेतलं आहे. चटणी इथे खोबऱ्याची बनवून झालेली आहे. आता आपण पराठे सर्व करू. हा पराठा मी आणि चटणी खास उपवासासाठी बनवलेली आहे. आपण नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.